नमस्कार, Digital maharashtra newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण बारामती तालुक्यातील कानाडवाडी या ठिकाणी आहोत आणि कानाडवाडी या ठिकाणी मंगळवार दिनांक 29 जुलै रोजी एका घराचे शॉर्ट सर्किट होऊन त्यांच्या घरातील ज्या इलेक्ट्रिक वस्तू होत्या किंवा कपडे, भांडी, इलेक्ट्रॉनिक वस्तूमध्ये कूलर असेल, फ्रीज असेल, मिक्सर, ह्या सर्व त्यांचे जे वस्तू होत्या त्या जळाल्या. याच्यासाठी मदत म्हणून आपल्याला या ठिकाणी मदत करणारे संतोष गाडेकर आहेत. त्यांनी या ठिकाणी त्यांच्या काही भांडी असतील किंवा कपडे असतील याचं त्यांनी देऊ केलेले आहेत. त्याविषयी आपण थोडक्यात त्यांची माहिती घेणार आहोत. तुमचं नाव सांगा आणि ही घटना कधी घडली ते सांगा.
शंकर रामभाऊ भोसले. हे 11:15च्या दरम्यान ही घटना घडली. आम्ही शेतात हे करायला गेलतो, कोथमीर उपटायला. आम्हाला काय माहिती नाही. दोर निघाल्यानंतर ते आम्ही पाहिल्यावर मग ते पळत आलो आणि मग ते फौज काढले, इजावण्याचा प्रयत्न केला आहे.
बरं, याच्यामध्ये काय काय नुकसान झालं काय सांगता?
समधी झाली नुकसान, भांडी, परत कपडे, फ्रीज आणि कूलर, मिक्सर ही समधी नुकसान झालेली आहे.
बरं.
अंगावरच्या कपड्याशी बाहेर निघालो बाहेर.
म्हणजे घरामध्ये इजा वगैरे कोणाला झाली नाही?
नाही, कुणीच नव्हतं.
घरी कोण होतं का? या ठिकाणी जे घरातील वस्तू जळाल्या किंवा जी घटना घडली त्याच्यानंतर तुम्ही काही वस्तू त्यांना देऊ केलेल्या आहेत, याबद्दल थोडक्यात माहिती.
काल सकाळी आल्यानंतर मी पाहणी केली. पाहणी केल्याच्या नंतर जरा सगळंच बेअवस्थित झालं होतं आणि बेअवस्थित झाल्याच्या नंतर हे सगळं पाहून मला थोडंसं म्हणजे दयामाया काय व्हायचं माणुसकीच जागृत झाली आणि नंतर मी माझ्या माझ्या पद्धतीनं प्रयत्न केलं. मराठा समाजाच्या माध्यमातून या त्यांच्या मुलीला शिष्यवृत्ती देण्याचं आम्ही कबूल केलेलं आहे. 3 वर्षाची शिष्यवृत्ती 100% देणार आहे आणि त्याचबरोबर या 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 आता आम्ही सगळं जीवनावश्यक वस्तूचं सर्व साहित्याचं किट, जवळजवळ 50,000 रुपयाचं किट आम्ही त्यांना देऊ केलेलं आहे. तर तुमच्यासमोर आहे आणि एवढीच अपेक्षा आहे की असंच गरजू लोकांना 100% आम्ही हातभार लावण्याचा प्रयत्न मराठा समाजाच्या वतीनं, सगळ्याच्या वतीनं 100% इथून पुढच्या काळात देखील करू असं मी ग्वाही देतो.
नमस्कार, मी सरपंच मनीषा संदीप भोसले. आमच्या भोसले कुटुंबांच्या आमच्याच घरातील एक हिस्सा यांच्यासाठी संतोषदादांनी जी मदत केली त्याबद्दल मी आमच्या भोसले कुटुंबियाच्या वतीने आणि कानाडवाडीतल्या ग्रामस्थांच्या वतीने मी त्यांचे आभार मानते आणि त्यांना धन्यवाद मानते.
या ठिकाणी भोसले कुटुंबियांना मदतीची गरज आहे. जर कुणाला मदत करायची असेल तर स्क्रीनवरती त्यांचा नंबर दिला, त्या नंबरवरती जर कुणाला मदत द्यायची इच्छा असेल तर त्यांनी त्या ठिकाणी मदत करावी. धन्यवाद.